नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासन डाळिंब, आंबा, पेरूसह विविध फळबाग लागवडीसाठी अनुदान देते. तर कोणत्या फळबागेसाठी किती अनुदान भेटतं तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मित्रांनो मित्रांनो बरेच शेतकरी आहेत ज्यांना आपल्या शेतात फळबाग शेती सुरू करायची, परंतु फळबाग शेती सुरू करण्यासाठी त्यांच्याकडे पुरेसा भांडवल किंवा त्यांच्याकडे अर्थसहाय्य नाही, तर ते भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजनेअंतर्गत अनुदान मिळवून आपल्या शेतामध्ये फळबाग शेती सुरू करू शकतात आणि आपली जी आर्थिक परिस्थिती ती बळकट करू शकता. मित्रांनो, चला तर पाहूया की भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजनेअंतर्गत तुम्ही कशा पद्धतीने अर्ज करू शकतात, या योजनेअंतर्गत तुम्हाला अनुदान कशा पद्धतीने मिळत असतं आणि कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजनेसाठी अर्ज करायच्या वेळेस लागणार आहे. मित्रांनो, संपूर्ण माहिती ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तोवर जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी अशाच राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या नवनवीन योजना आणि त्या योजनांच्या अपडेट्स आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो. मित्रांनो, केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी विविध प्रकारच्या योजना राबवल्या जातात. शेतकऱ्यांचे उत्पादन आणि उत्पन्न वाढवण्यासाठी महाराष्ट्र राज्य शासन देखील शेतकऱ्यांसाठी अनेक कौतुकास्पद योजना राबवत असून फळबाग लागवडीसाठी देखील राज्य शासनाने अशीच एक कौतुकास्पद योजना सुरू केलेली आहे, जिचं नाव आहे भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना. ही महाराष्ट्र राज्य शासनाने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेअंतर्गत विविध फळबाग लागवडीसाठी अनुदान दिलं जातं. मित्रांनो मित्रांनो या योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना आंबा, पेरू, संत्रा, कागदी लिंबू किंवा मोसंबी, सीताफळ, आवळा, डाळिंब आदी फळपीक लागवडीसाठी भरघोस अनुदान राज्य सरकार देत असतं. ही योजना केवळ वैयक्तिक शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आली असून या योजनेअंतर्गत आतापर्यंत असंख्य शेतकऱ्यांनी लाभ घेतलेला आहे. मित्रांनो, आता तुम्हाला फळबाग लागवडीसाठी अनुदान कशा पद्धतीने भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजनेअंतर्गत मिळत असतं, तर आंबा फळबाग लागवडीसाठी शेतकऱ्यांना या योजनेच्या माध्यमातून एकाहत्तर हजार नऊशे सत्त्याण्णव रुपये एवढं अनुदान मिळत असतं. त्यानंतर पेरू पिकासाठी सत्याहत्तर हजार सहाशे ब्याण्णव रुपये मिळतात. संत्रा आणि मोसंबीसाठी एकोणनव्वद हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये मिळतात. त्यानंतर कागदी लिंबूसाठी बहात्तर हजार सहाशे पंचावन्न रुपये एवढं अनुदान मिळत असतं. त्यानंतर आवळ्यासाठी त्रेसष्ट हजार सहाशे चाळीस रुपये, सीताफळसाठी पीक सीताफळ पिकासाठी न एक्क्याण्णव हजार दोनशे एक्कावन्न रुपये आणि डाळिंब बागेसाठी एक लाख सव्वीस हजार दोनशे तीनशे एकवीस रुपये एवढे अनुदान तुम्हाला भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजनेअंतर्गत मिळत असतं. या योजनेअंतर्गत दिला जाणाऱ्या अनुदानाची रक्कम मात्र शेतकऱ्यांना एकाच हप्त्यामध्ये मिळत नाही, म्हणजेच ही रक्कम एकाच वेळी न देता टप्प्याटप्प्याने दिली जाते. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दिली जाणारी अनुदानाची रक्कम एकूण तीन टप्प्यात दिली जाते. मित्रांनो, उदाहरणार्थ तुम्हाला जरी फळबाग लागवडीसाठी कुठल्याही एका फळासाठी तुम्हाला अनुदान मिळत असतं. तर तुम्हाला जरी एक्झाम्पल एक लाख सव्वीस हजार तीनशे एकवीस रुपये अनुदान भेटलं तर तुम्हाला एक लाख तीनशे एक लाख सव्वीस हजार तीनशे एकवीस रुपये अनुदान हे एकाच वेळी तुमच्या बँक अकाउंटमध्ये येणार नाही, तर तुम्हाला तीन टप्प्यामध्ये ही रक्कम तुमच्या बँक अकाउंटमध्ये क्रेडिट होईल. मित्रांनो, या योजनेअंतर्गत फळ पिकाला तीन वर्षात तीन वर्षात अनुक्रमे पन्नास, तीस व वीस याप्रमाणे अनुदान वाटप होते. मित्रांनो, उदाहरणार्थ तुमच्याकडे जरी एक लाखाचं अनुदान मंजूर झालं असेल तर पन्नास हजार तुम्हाला पहिल्या हप्त्यामध्ये येतील, तीस हजार दुसऱ्या हप्त्यामध्ये येतील, त्यानंतर वीस हजार तुम्हाला तिसऱ्या हप्त्यामध्ये येतील. अशा पद्धतीने भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजनेचं जे अनुदान स्ट्रक्चर आहे ते आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांनी फळबाग लागवड योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन कृषी विभागातील अधिकाऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात केलं जात आहे. मित्रांनो, फळबागाचे क्षेत्र वाढवावे, शेतकरी सक्षम व्हावा या हेतूने महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून ही कल्याणकारी योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेत जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घेण्याकरिता नजीकच्या आपले सरकार सेवा केंद्र जे असेल तिथं तुम्ही भेट देऊ शकतात आणि तिथून तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. मित्रांनो, त्याबरोबरच तुम्हाला जरी घरी बसून अर्ज करायचा असेल तर तुम्ही mahadbt पोर्टलवर जाऊन तिथूनही तुम्ही भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजनेसाठी अर्ज करू शकतात. तुम्हाला एकूण अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे याच्यावर मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामध्ये मी ए टू झेड प्रोसेस सांगितली की तुम्ही भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजनेसाठी घरी बसून ऑनलाईन पद्धतीने कशा पद्धतीने अर्ज करू शकता. मित्रांनो, त्या व्हिडिओची लिंक मी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, तो व्हिडिओ पाहून तुम्ही घरी बसल्या भाऊसाहेब फुंडकर फुंडकर फळबाग योजनेसाठी अर्ज करू शकता शेतकरी मित्रांनो. आणि तुम्हाला जरी अजून आणखी माहिती हवी असेल या योजनेबद्दल तर तुम्ही तुमच्या गावाच्या कृषी अधिकाऱ्याशी संपर्क साधून अधिक माहिती तुम्ही भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजनेअंतर्गत घेऊ शकता. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला जरी आवडली असेल तर ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण शेतीविषयक योजना किंवा नॉलेजसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओ.